हिरानंदानी इस्टेट ते ठाणे स्टेशन पूर्व ठाणे परिवहन बस सेवा सुरू. ठाणे परिवहन सदस्य विकास यांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. हिरानंदानी इस्टेट येथे 25 ते 30 हजाराची वस्ती आहे. यातील बरेचसे नागरिक हे कामानिमित्त ठाणे शहर ते मुंबई येथे प्रवास करत असतात. त्यांची हिरानंदानी ते ठाणे स्टेशन येथे जाण्यासाठी गैरसोय होत होती. त्या अनुषंगाने हिरानंदानी इस्टेट फेडरेशनचे सदस्य यांनी परिवहन सदस्य विकास पाटील यांच्याकडे सतत पाठपुरवठा केला. यामध्ये डे साहेब, भाग्यश्री कैलास म्हात्रे, चांदोरकर काका, लक्की सिंग, अशोक जोशी, VPS Nair यांचा सहभाग होता. त्यांच्या मागणीप्रमाणे ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विकास पाटील यांनी 3 दिवसात ह्या परिवहन बसची व्यवस्था करून दिली आणि येत्या काही दिवसात अजून 2 बस सुरू करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. या बसमुळे इथल्या नागरिकांची फार मोठी सोय झाली आहे. त्याबद्दल सर्वांनी विकास पाटील यांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, रवी रेड्डी, सूरज दळवी, जितेंद्र मढवी आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
हिरानंदानी इस्टेट संकुलामध्ये दिवसेंदिवस फार मोठ्या पद्धतीने लोकसंख्या वाढत आहे. त्या मानाने इथे बस सेवेचा तुटवडा होता, प्रवाशांचे फार हाल होत होते. आज माननीय आमदार केळकर साहेब आणि विकास पाटील परिवहन सदस्य यांच्या माध्यमातून इथे एक बस चालू झालेली आहे. इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये इथे बसची संख्या वाढवली जाईल आणि AC buses सुद्धा मागणी केलेली आहे, AC buses सुद्धा चालू होतील आणि इथल्या भागातल्या लोकांना ठाणे शहरापर्यंत, ठाणे स्टेशनपर्यंत कशा पद्धतीने लवकरात लवकर पोहोचता येईल याची नक्कीच मी एक नगरसेवक, आमदार केळकर साहेब आणि परिवहन सदस्य आणि आमचे शाखा प्रमुख प्रवीण नागरे असू द्या, आमच्या ब्रह्मांड प्रवासी संघाचे राजेश जाधव असू द्या, आम्ही सर्वतोपरी सगळे प्रयत्न करत आहोत आणि ह्या माध्यमातून प्रवाशांना कशा पद्धतीने सुकर प्रवास होईल याच्याकडे लक्ष देऊ. परिवहन सेवेकडे बसेसची संख्या कमी असल्या कारणाने सिटी फ्लो असू द्या किंवा इंटरसिटी ज्या बसेस आहेत त्यांनाही धंदा, प्रत्येकाला प्रत्येकाचा व्यवसाय करण्याचा मुभा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही मुंबईमध्ये सुद्धा जर परिवहनच्या बसेसची संख्या वाढली तर मुंबईमध्ये सुद्धा आम्ही नरिमन पॉईंट असू द्या, मंत्रालय असू द्या किंवा इकडे बोरिवली ईस्ट आणि तुमचा चकाला त्या मार्गे सुद्धा परिवहनच्या बसेस जाऊ शकतील असे आम्ही प्रयत्न करू.
हिरानंदानी फेडरेशन यांच्यामार्फत जी आमच्या सन्माननीय जनसेवक आमदार संजयजी केळकर यांना की 25,000 लोकसंख्या इथे आहे, त्यांना पूर्वी इथे प्रायव्हेट बस काहीतरी चालत होत्या, काही काळाने त्या बंद झाल्या, त्याच्यामुळे लोकांना त्रास म्हणजे जाण्या येण्याला त्रास होत होता. म्हणून केळकर साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि 3 दिवसात मी हा हिरानंदानी रोडास तर हिरा कोपरी पूर्व ही बस चालू केली. तसेच इथले नगरसेवक आमचे कैलास म्हात्रे, राजेश जाधव, डे सर या लोकांनी खूप फॉलोअप घेतला आणि आता याच्यानंतर 10 दिवसात आम्ही 10-5 दिवसात एक 12 मीटरच्या 2 AC देण्याचा प्रयत्न करू, कारण की इथे ज्या सिटी फ्लो वगैरे आहेत त्याच्यासाठी आपण पण काही चांगलं देऊ. आणि याच्यानंतर आम्हाला जर भारमान खूप चांगला मिळाला, मला असं वाटतं मिळणार इथून पुढे पातलीपाडा आहे, आझाद नगर आपला मानपाडा आहे, त्याच्यामुळे बस फुल चालणार आहेत, त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त बस देण्याचा प्रयत्न करू. जसं डुंबरे साहेबांनी मला AC बस वगैरे द्या असं कालच मला एक विनंती केलेली आहे, परंतु मी त्यांना बोललो की ते आम्ही हे करू. कैलास म्हात्रे यांनी पण असं ऋतू इस्टेट वगैरे यांच्याकडून यांना हे पण लोकांना हे करत आहेत की बाबा लोक जा तुम्ही एकदा बसमध्ये, त्याच्यानंतर का दुसऱ्या लोकांना म्हणजे बस वाढल्याने सर्वांना फायदा होईल.